आपण महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश पुणे नमस्कार मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत सांगली महापालिका निवडणुकीत एकीकडे एक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने सर्वच्या सर्व जागा लढण्याचा इरादा व्यक्त करत सर्व जागांवर मुलाखती पूर्ण केली दुसरीकडे काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी मिळून भाजप विरोधातही महापालिका निवडणूक लढवण्याची तयारी सुरू आहे या अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची काँग्रेस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत संध्याकाळी मिटिंग होण्याची शक्यता आहे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी मैत्रीपूर्ण लढतीवर आपला विश्वास नसून चर्चा सुरू असल्याचे म्हटले त्यामुळे आता पुण्यानंतर सांगलीत सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी राजीनामा दिला आहे सांगलीमधील दिल, अमराई ऑफिसर्स क्लब मध्ये या मुलाखती घेण्यात येत आहेत आमदार जयंत पाटील आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील मुलाखती घेत आहेत पहिल्यांदाच काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी यांच्या संयुक्त मुलाखती सांगलीत होत आहेत विशेष म्हणजे शक्ती प्रदर्शन न करता फक्त उमेदवारांची मुलाखत यामध्ये घेतली जाते दरम्यान सांगलीत अजित पवारांचे राष्ट्रवादी तसेच शिंदे सेनेकडून अधिक जागांची मागणी केली जात असल्याने भाजप एकलालोरेच्या भूमिकेत असल्याची सुद्धा चर्चा आहे महायुतीमधील दोन्ही पक्षांना वगळून जनसुराज्य आणि रिपाई सोबत घेण्याचा सुद्धा भाजपचा प्रयत्न असल्याची चर्चा आहे अजित पवार गटाकडून तीस जागांची मागणी करण्यात आली आहे शिंदे सेनेकडून वीस आणि रिपाईन कडून दहा जागांची मागणी सुद्धा करण्यात आली त्यामुळे आता भाजप जनसुराज्य आणि रिपाईनच्या मदतीनं नशीब आजमावणार की भाजप विरोधात दोन्ही राष्ट्रवादी सह भाजप एकवटणार याची उत्सुकता आहे आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ प्रसर पुणे